धान घोटाळ्याची पाळेमुळे भरती घोटाळ्यामध्ये. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. ठाणे आणि palghar जिल्ह्यात दोन हजार वीस एकवीस या दरम्यान सुमारे पन्नास कोटीपेक्षा अधिक शासकीय रकमेचा अपहार झाला. भात खरेदी, भात भरडाई आणि बारदाना खरेदीत शासकीय रकमेचा अपहार थेट अधिकाऱ्यांनीच केला. अकरापेक्षा अधिक गुन्हे संबंधित अधिकाऱ्यांविरोधात दाखल झालेत. या गैरव्यवहारात सहभागी असलेले अधिकारी हे घोटाळ्यातील भरती प्रक्रियेतून महामंडळात नियुक्त झालेले आहेत. त्यामुळे आदिवासी विकास विभागाच्या धान घोटाळ्याची पाळेमुळे ही भरती घोटाळ्यामध्ये रुतलेली आहेत. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. भरती प्रक्रियेच्या घोटाळ्यातून महामंडळात दाखल झालेलेच अधिकारी दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीसच्या भात खरेदी, भात भरडाई आणि बारदाना खरेदीत आरोपी असल्याचे धक्कादायक चित्र उघड झाले आहे. आदिवासी विकास महामंडळाने घोटाळेबाज ठरलेली भरती प्रक्रिया त्वरित रद्द करून ज्यांना नियुक्ती दिली होती त्या उमेदवारांना त्वरित शासकीय सेवेतून बाहेर काढणे अपेक्षित होते, परंतु सरकारने आणि शासनाने त्यावेळी तत्परता दाखवली नाही. नंतर त्याच घोटाळ्याच्या भरतीतून महामंडळात दाखल झालेल्या अधिकाऱ्यांनी भात खरेदी, भात भरडाई, बारदाना खरेदीचा मोठा घोटाळा केला आहे. जर घोटाळ्यातील भरती त्वरित रद्द झाली असती तर भात खरेदी, भरडाई आणि बारदाना खरेदीच्या नावाखाली पन्नास कोटीपेक्षा अधिक शासकीय रकमेचा अपहार झाला नसता. शासकीय रकमेचा अपहार झाला आणि आदिवासी विकास विभागाची, शासनाची, सरकारचीही विश्वासार्हता धुळीस मिळाली. आदिवासी विकास महामंडळात palghar, ठाणे आणि इतर जिल्ह्यात बोगस धान खरेदीचा प्रकार लक्षात आल्यामुळे विधानसभेत लोकप्रतिनिधींनी जोरदार आवाज उठवल्यावर आदिवासी विकास विभाग खडबडून जागे झाले आहे. प्रशासनाने या घोटाळ्यात सहभागी असलेल्या सुमारे डझनभर अधिकाऱ्यांना निलंबित केले. या अधिकाऱ्यांवर सुमारे पंचेचाळीस ते पन्नास कोटीच्या बोगस धान खरेदीचे आरोप ठेवण्यात आले असून अकरापेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. भात खरेदी, भरडाई, बारदाना खरेदी घोटाळा हा प्रामुख्याने दोन हजार वीस एकवीस आणि दोन हजार एकवीस बावीस या वर्षात झालेला असून आदिवासी विकास विभागाने घोटाळ्याचे लेखापरीक्षण आता सुरू केले आहे. त्यामुळे अधिक तपशीलवार गैरप्रकार बाहेर पडण्याची शक्यता आहे. या घोटाळ्यात सामील अधिकाऱ्यांचे जामीन अर्ज कोर्टाने फेटाळले असून काही तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक फरार असल्याचा आदेश प्रशासनाने काढला आहे. तत्कालीन महाव्यवस्थापक यांच्यासह वरिष्ठ व्यवस्थापक लेखा आणि विद्यमान प्रादेशिक व्यवस्थापक यांच्या पथकाने दोन हजार वीस मध्ये धान खरेदीमध्ये चौकशी करून क्लीन चिट दिल्याचा दावा घोटाळेबाज अधिकाऱ्यांनी कोर्टात केला आहे. मात्र कोर्टाने हा दावा फेटाळताना तत्कालीन अधिकाऱ्यांनी सादर केलेला अहवाल मान्य केला नाही. त्यामुळे तत्कालीन महाव्यवस्थापक सह इतर अधिकाऱ्यांनी मॅनेज होऊन चौकशी केल्याचे स्पष्ट होत आहे.
तत्कालीन विभागीय आयुक्त नाशिक एकनाथ डवले यांच्या समितीने दोन हजार सतरामध्ये सादर केलेल्या अहवालात मंडळातील भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली गेली आणि यामधील उत्तरपत्रिकेमध्ये छेडछाड केल्याचा निष्कर्ष काढला आहे. बेकायदेशीरपणे निवड झालेल्या उमेदवारांमध्ये काही पोलीस अधिकारी आणि सरकारी अधिकारी यांच्या पत्नी मुलांचाही समावेश आहे. मीडिया आणि अन्याय झालेल्या उमेदवारांच्या तक्रारीमुळे शेवटी राज्य शासनाने भरती रद्द केली. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात एकशे पंच्याऐंशी उमेदवारांनी भरती रद्द करण्याच्या निर्णयाविरुद्ध सहा याचिका दाखल केल्या आहेत. तसेच या भरती प्रक्रियेत काही आदिवासी उमेदवारांनी निवड होऊनही नियुक्ती मिळाली नाही, यामुळे याचिका दाखल केली आहे. या भरती घोटाळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.